तर जय शिवराय भावांनो, मी सौरभ, मी स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच Saurabh Graphics Designer SGD या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं भरभरून स्वागत करतोय. आजची आपली खतरनाक कन्सेप्टवर आपण जो व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो आहोत, तुम्हाला थंबनेल बघून लक्षात आलं असेल, गेले 2 दिवस आपण महाशिवरात्रीवर जे व्हिडिओ प्रोव्हाइड केले त्यांना तुम्ही चांगला प्रतिसाद अजूनसुद्धा देत आहात, असाच प्रतिसाद पुढे द्या आणि या पहिल्या दोन्ही व्हिडिओंना 1K views complete करा, हीच माझी इच्छा आहे. तर आज आपण त्याच इच्छेमुळे आणि त्या प्रोत्साहनामुळे आज आपण पुन्हा एक व्हिडिओ प्रोव्हाइड केलेला आहे. व्हिडिओची थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आपण आज कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ केलेला आहे. आज आपण जो आपला इव्हेंट मॅनेजमेंटचा जो बॅनर असतात त्या पद्धतीचा आपण जो बॅनर आहे तो मराठीमधून क्रिएट केलेला आहे, एकदम कडक क्वालिटीमध्ये, HD क्वालिटीमध्ये, नादच खुळा क्वालिटीमध्ये. ज्या आपल्या ज्या PLP फाईलची लिंक आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेली आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये असणार आहे. पासवर्ड कुठेही शो होऊ शकतो. व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्हाला जो पासवर्ड आहे तो मिळून जाईल आणि फाईलसुद्धा तुम्हाला मिळून जाईल, एक्सट्रॅक्ट होऊन जाईल आणि तुमच्या पिक्सेल लॅबमध्ये तुम्ही एडिटसुद्धा करू शकणार आहात. सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. मी तुम्हाला लेअर वाईज प्रत्येक एक्सप्लेन करून सांगणार आहे कुठून कसं काय काय आपण डाउनलोड केलेलं आहे आणि लेअर कुठून कसं ॲड केलेलं आहे ते एक्सप्लेनेशन मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. सगळ्यात पहिला लेअर म्हणजे आपली जी बॅकग्राऊंड, हा एक बॅकग्राऊंडचा आपण एक डुप्लिकेट लेअर इथे मारलेला आहे. त्याला थोडासा इफेक्ट मारून आपल्या साधारण गुलाबी रंगाचा जो इफेक्ट मारून ओव्हरली मारून इथे परत आपण एक बॅकग्राऊंडला एक लेअर दिलेला आहे. त्यानंतर आपला जो अशा प्रकारचा जो इव्हेंट्सचा जो पिक्चर्स असतात ते मर्ज करून आपण कॅपॅसिटी लो करून अशा प्रकारचा मर्ज बॅकग्राऊंडमध्ये मर्ज केलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारचे दोन गोंड्यांच्या ज्या माळी आहेत ह्या तुम्ही गुगलला सर्च केलात, कुठे तुम्ही सर्च केलात तरी तुम्हाला पिंटरेस्टवर सर्च केलात तरी मिळणार आहेत. त्या अशा प्रकारे आपण इथे मर्ज करून दिलेले आहेत. त्यानंतर आपण इथे अशा प्रकारचा एक जे टेक्स्ट आहे ते आपण इथे डाउन केलं होतं ते आपण डिलीट करूया. त्यानंतर आपण अशा प्रकारे इव्हेंट मॅनेजमेंट हे इन्फिनिटी 9 नंबरच्या फॉन्टमध्ये प्रोव्हाइड करून दिलेलं आहे, एकदम खतरनाक क्वालिटीमध्ये. त्यानंतर वरती आपण लिहिलेलं आहे AP, म्हणजे त्या ज्या ऑर्डर आली होती मला त्यांचा जो हा बॅनर आहे त्याचा AP event management अशा प्रकारचं त्यांचा जो मॅनेजमेंटचं नाव होतं ते अशा प्रकारचं होतं AP event management. त्या ऑर्डरप्रमाणे मी तुम्हाला हा जो बॅनर तो प्रोव्हाइड करून दिलेला आहे तुमच्यासाठी ऑफरमध्ये. त्यानंतर आपण खालती लिहिलेलं आहे आमच्याकडे सर्व बर्थडे पॅकेज इत्यादी प्रकारचे पॅकेजेस स्वीकारले जातील. हा जो फॉन्ट आहे तो अनेक नावाचा फॉन्ट आहे, बोल्ड इफेक्टमधला, एकदम खतरनाक फॉन्ट आहे, नादच खुळा दिसतो एकदम. नंतर अशा प्रकारचा आपण खालती लिहिलेला आहे अधिक माहितीसाठी संपर्क. आपण ऑल लेअर ओपन करून दाखवतो तुम्हाला. हा जो फॉन्ट आहे तो पॉपिन्स नावाचा फॉन्ट आहे, देवनागरी फॉन्ट्स. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे अशा प्रकारचे जे आपण इव्हेंट्सचे जे फोटो ॲड केलेले आहेत ते पहा मित्रांनो, इव्हेंट्सचे खतरनाक एकदम फोटो जे आहेत ते आपण इथे ॲड केलेले आहेत.
एकदम नादच खुळामध्ये 4-5 प्रकारचे ते फोटो तुम्ही ॲड केलेले आहेत. तुम्हाला जर तुमच्या इव्हेंटचे फोटो ॲड करायचे असेल तर तुम्ही इथे करू शकता. ही फुल टू फुल एडिटेबल जी PLP file तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दिलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारचा जो आपला ज्या आपल्या सेक्शनमध्ये ज्या प्रकारचं काम केलं जातं त्या पद्धतीचा जो आपला जो डिटेल्स असतात ते आपण इथे टाईप केलेले आहेत. तुम्ही तुमचे डिटेल्ससुद्धा इथे भरू शकणार आहात. हा सुद्धा पॉपिन्स नावाचाच फॉन्ट आहे देवनागरीमधला. त्यानंतर आपला पुढचा लेअर तो म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर जो आहे ते आपण इथे प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. अशा प्रकारचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही तुमचे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा तुम्ही चेंज करू शकता अधिक माहितीसाठी संपर्कामध्ये. आणि तुम्ही शुभेच्छुक पट्टीसुद्धा मोठी करू शकता, म्हणजे शुभेच्छुक पट्टी म्हणण्यापेक्षा आपण स्क्वेअर शेप म्हणून त्याला म्हणूया. नंतर खाली आपण एक टीप दिलेली आहे, आमच्याकडे माफक दरात सर्व पॅकेजेस मिळतील. हा सुद्धा अनेक नावाचाच फॉन्ट आहे आणि कॉन्टॅक्ट नंबरचा फॉन्टसुद्धा अनेक नावाचाच फॉन्ट प्रोव्हाइड करून दिलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारचा एक आपण जो लग्नपत्रिकांमध्ये आपण वापरला जातो गणपतीचा जो फोटो तो आपण इथे प्रोव्हाइड करून दिलेला आहे. ह्यामध्ये तो मस्त वाटत होता त्यामुळे मी इथे असा प्रोव्हाइड केलेला आहे. आपला चॅनेलचा लोगो, टेक्स्ट लोगो प्लस आपला जो वॉटरमार्क लोगो ते आपण इथे प्रोव्हाइड केला आहे. तुमचे लोगो तुम्ही इथे ॲड करू शकणार आहात, एकदम नादच का. त्यानंतर आपण इथे परत एक गणपतीचा फोटो ॲड करून पुढे श्री गणेशाय नमः हा सुद्धा अनेक नावाचाच फॉन्ट आहे. एकदम खतरनाक जो आपला बॅनर आहे तिथे क्रिएट झालेला आहे एकदम नादच खोळामध्ये. ऑल टू ऑल रेअर तुम्ही मी क्रिएट करून दाखवले, ओपन करून दाखवलेले आहेत. पहा मित्रांनो, झूम करून मी दाखवतो तुम्हाला, एकदम खतरनाक नादच खोळा. जेव्हा तुम्ही फाईल सेव्ह कराल अल्ट्रामधून तर एकदम HD क्वालिटीमध्ये न फाटता तुमची जी PLP file आहे ती सेव्ह होणार एकदम खतरनाक ट्युटोरियल आणि खतरनाक क्वालिटीमध्ये. तर तुम्ही अजून त्याला इच अँड फॉक्स मारलात, आयचिन्स केलात, क्लिअरिटी वाढवली, क्वालिटी वाढवली तर अजून क्लिअर होणार आहे, काही विषयच नाही. हा आपला ऑर्डरचा बॅनर होता त्यातसुद्धा म्हणून मी तुम्हाला तो प्रोव्हाइड केला. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचा बॅनर तयार करता यायला पाहिजेत म्हणून मी तुम्हाला हा बॅनर जो आहे तो प्रोव्हाइड करून दिलेला आहे. ऑल टू ऑल रिअल मी तुम्हाला ओपन करून दाखवले. त्याच पद्धतीची आपली जी लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP म्हणून दिलेली आहे. पासवर्ड जो आहे तो तुम्हाला स्क्रीनवर दिसला असेल 3 टाईपचा, तो पासवर्ड लिहून घ्या किंवा टाईप करून घ्या आणि ती फाईल एक्स्ट्रॅक्ट करा. झिप फाईल आहे ती ZRGमधून एक्स्ट्रॅक्ट करून तुमच्या पिक्सल लॅबमध्ये ही फाईल ओपन करून तुम्ही अशा प्रकारचे खतरनाक बॅनर एडिट करायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. आता बाय बाय मित्रांनो, आपण एका खतरनाक आणि नादच खुळ्या व्हिडिओमध्ये आता लवकरात लवकर भेटूया. धन्यवाद.